नमस्कार शेतकरी मित्रांनो, INDIAN FAMOUS FARMER या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आता आपण बघणार आहोत की सर्व जिल्ह्यांचे पंचनामे पूर्ण झालेले आहेत आणि हेक्टरी एवढी वाढीव मदत मिळणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. अतिवृष्टीमुळे झालेल्या पीक नुकसानीच्या भरपाई संदर्भात राज्य सरकारकडून शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा आणि दिलासादायक निर्णय घेण्यात आला आहे. अखेर राज्यातील सर्वच्या सर्व चौतीस जिल्ह्यांमधील पीक नुकसानीच्या पंचनाम्याची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. नुकसान भरपाईच्या मर्यादेत वाढ मर्यादा वाढ राज्य सरकारने नुकसान भरपाईची मर्यादा वाढवण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. पूर्वी ही भरपाई केवळ दोन हेक्टरपर्यंत मर्यादित होती, जी आता वाढवून तीन हेक्टरपर्यंत करण्यात आली आहे. अतिरिक्त निधी या वाढीव एक हेक्टरच्या मर्यादेसाठी शासनाने सुमारे सहाशे अठ्ठेचाळीस कोटी पंधरा लाख रुपयांचा अतिरिक्त निधी वितरित करण्यास मंजुरी दिली आहे. एकूण मदत यापूर्वी मंजूर झालेल्या सात हजार तीनशे कोटी रुपयांच्या निधीसह आता राज्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी एकूण आठ हजार कोटी रुपयांचे वाटप केले जाणार आहे. तसेच लाभार्थी शेतकरी आणि निधीचे वितरण. पात्र शेतकरी एक हेक्टरच्या वाढीव भरपाईसाठी राज्यातील एकूण सहा लाख बारा हजार एकशे सत्याहत्तर शेतकरी पात्र ठरले आहेत. तसेच विभागीय वितरण हा अतिरिक्त निधी विभागीय स्तरावर वितरित करण्यात आला आहे. यामध्ये खालील विभागातील जिल्ह्यांचा समावेश आहे: छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, परभणी, जालना, हिंगोली, नांदेड, अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, नाशिक, जळगाव, अहिल्यानगर, पुणे, सोलापूर, सांगली. वितरणाची प्रक्रिया आणि वेळ. वितरणाला गती. शासनाच्या या निर्णयामुळे नुकसान भरपाईच्या वितरणाला आता गती मिळाली आहे. खात्यात जमा वाढीव हेक हेक्टरच्या मर्यादेतील म मदत अनेक जिल्ह्यांमध्ये तात्काळ वितरित करण्यास सुरुवात झाली आहे आणि बहुतांश जिल्ह्यांमध्ये ही रक्कम लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल. लक्ष. प्रशासनाने आगामी दिवाळी सणापूर्वीच ही संपूर्ण आठ हजार कोटी रुपयांची मदत शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी ही मोठी मदत आर्थिक आधार ठरणार आहे. तर या ठिकाणी आपण आताची जी बातमी बघितली याच्यामध्ये जर काही चुका असतील किंवा ही बातमी खरी आहे का खोटी हे तुम्हाला तुम्ही मला व्हिडिओच्या खाली कमेंट करून सांगायचं आहे, जेणेकरून आपण ती परत एकदा चेक करूया. तसेच सर्व जिल्ह्यांचे पंचनामे पूर्ण झालेत की नाही त्याचीसुद्धा तुम्ही माहिती व्हिडिओच्या खाली कमेंट करू शकतात. हेक्टरी मदत किती मिळणार काय ते तर मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं आहे, पण तरीसुद्धा तुमचं पण काम आहे की मला माहिती देणे, जेणेकरून मी पण चेक करूनच टाकत असतो. पण तरी काही काही असे असतात इन्फॉर्मेशन भेटली की त्याच्यामध्ये बऱ्याचशा थोड्याफार चुका झालेल्या असतात. तर अशा ठिकाणी आपण थांबूया. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशा लोकांना सेंड करा की ज्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचलेला नसेल, ही माहिती पोहोचलेली नसेल, जेणेकरून त्यांनासुद्धा माहिती मिळेल आणि ते सुद्धा हुशार होतील. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.